Okay, hello friends, welcome to Moresiracademy. नमस्कार मित्रांनो, Moresiracademy या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. पहा मित्रांनो, आजचं जे काही आपलं लेक्चर आहे या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत. पहा, आजच्या या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत मित्रांनो गुरुत्वाकर्षण. या गुरुत्वाकर्षणाचा मित्रांनो आपला आजचा लेक्चर नंबर जे आहे ते म्हणजे लेक्चर नंबर तीन मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, जे जे विद्यार्थी जोडले गेले त्यांनी कमेंट्स करायचे आहेत, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय, व्हिडिओ क्वालिटी व्यवस्थित आहे का हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. ओके, चला तर पुन्हा मित्रांनो ओके लक्षात घ्या. ओके, तर पहा आजच्या या लेक्चरमध्ये मित्रांनो आपला आजचा टॉपिक आहे भौतिकशास्त्रातला. लक्षात घ्या मित्रांनो, आजचा आपला जो टॉपिक आहे तो म्हणजे भौतिकशास्त्रातलं गुरुत्वाकर्षण आपलं जे प्रकरण आहे त्या प्रकरणाचा मित्रांनो आपला आजचा लेक्चर नंबर तीन आहे, पार्ट नंबर थ्री आहे, ज्याच्यामध्ये मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत ते म्हणजे पेंडुलम आणि अवकाश मोहिमांच्या संदर्भात असणारं गुरुत्वीय त्वरण आणि त्या संदर्भातल्या असणाऱ्या कन्सेप्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहोत. नेहमीप्रमाणे मित्रांनो सर्वांनी लक्षात घ्या की सर्वांनी आपली वही आणि पेन सोबत घ्यायचा आहे आणि व्यवस्थित नोट डाऊन सर्व घटक या ठिकाणी करायचे आहेत. तर मित्रांनो वेळ न घेता सुरुवात करूया आपल्या आजच्या या लेक्चरला. ओके, तर पहा मित्रांनो आपण जी सुरुवात करणार आहोत, ओके जी सुरुवात आपण करणार आहोत तो आपला आजचा टॉपिक तो म्हणजे पेंडुलमचे घड्याळ काय आहे, पेंडुलम क्लॉक काय असतो, जे गुरुत्वीय बलाच्या माध्यमातून या ठिकाणी कसं काम करत असतं याचा संपूर्ण अभ्यास आपण करणार आहोत. ज्यामध्ये ओके ज्यामध्ये मित्रांनो आपल्याला गुरुत्वाकर्षणाचा कसा सहभाग होतो आणि कोणत्याही परीक्षेमध्ये आपल्याला ते कसे विचारले जातात याचा संपूर्ण कन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी क्लिअर होणार आहे. तर पहा या ठिकाणी मित्रांनो ओके या ठिकाणी पेंडुलमचे घड्याळ जे आहे हे गुरुत्वावर अवलंबून असते. पहिली कन्सेप्ट लक्षात घ्या, जे काही या ठिकाणी पेंडुलमचे घड्याळ आहे हे पेंडुलमचे घड्याळ मित्रांनो कशावर अवलंबून असते तर हे गुरुत्वावर अवलंबून असते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, गुरुत्वावर अवलंबून असते कारण त्याची फिरण्याची जी गती आहे म्हणजेच काय त्याची फिरण्याची म्हणजे आता पेंडुलमचं घड्याळ माहिती आहे, जो पेंडुलम मित्रांनो या ठिकाणी असतो. ओके, आधी कन्सेप्ट समजून घ्या की पेंडुलम काय असतो आणि पेंडुलमची घड्याळ कशी असते. पहा, जो पेंडुलम या ठिकाणी आपण ही घड्याळ आहे आणि त्याला हा खाली या ठिकाणी लागलेला तो पेंडुलम आहे. ओके, बारा पासून हे आकडे या ठिकाणी सुरुवात होते आणि या पद्धतीने ते आकडे घड्याळीची या ठिकाणी फिरत असतात. ओके, आणि हा पेंडुलम या ठिकाणी पहा, या ठिकाणी हा पेंडुलम याही ठिकाणी जाणार आहे, त्यानंतर परत इथे येणार आहे, परत या ठिकाणी येऊन तो या ठिकाणी कार्य करणार आहे, तो पेंडुलम फिरणार आहे. ओके, मग ह्या पेंडुलमवर आधारित जे काही घटक आहेत ते कशावर आहेत, तर पेंडुलमचं घड्याळ हे गुरुत्वावर अवलंबून असते, हे सर्वात पहिले लक्षात घ्या. त्याची फिरण्याची गती म्हणजेच या ठिकाणी थोडक्यात त्याचा तास काटा, थोडक्यात म्हणजे काय, त्याचा तास काटा बारा पासून परत बारा पर्यंत येण्यासाठी लागणारा त्याचा वेळ म्हणजेच त्या घड्याळाचा दोलन काळ होय. काय दोलन काळ. आता दोलन काळ काय, तर यासाठीच मित्रांनो तुम्हाला ही घड्याळ सांगितली. पहा इथून या ठिकाणी ही जी घड्याळ आहे ही बारा तासाचं ही घड्याळ आहे, याच्यामधून जो तास काटा आहे हा पूर्ण फिरून परत कुठे येणार आहे, या ठिकाणी बारावर येणार आहे. आणि बारावर येत असताना लक्षात घ्या, बारावर या ठिकाणी तो येत असताना या ठिकाणी त्याला लागणारा जो कालावधी आहे तो कालावधी तो या ठिकाणी कसा लागणार आहे, किती लागणार आहे, ते या ठिकाणी जो लागणारा कालावधी आहे त्या कालावधीलाच त्याचा दोलन काळ असे म्हणतात. किती लागेल, कसा लागेल हे मित्रांनो त्या गुरुत्व त्वरणावर आणि त्याच्या फिरण्याच्या गतीवर आहे आणि तो कसा फिरणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या लेक्चरमध्ये घेणार आहोत. पहा मग यानंतर पुढे पहा, जेवढा तास काटा जास्त वेगाने फिरेल, पहा जेवढा या ठिकाणी मित्रांनो आपला हा जो तास काटा आहे जेवढ्या वेगाने फिरेल, जेवढा त्याचा वेग, कोणाचा, तास काट्याचा वेग, लक्षात घ्या मित्रांनो, जो तास काटा आहे या तास काटाचा, लक्षात घ्या हा जो तास काटा आहे या तास काटाचा जेवढ्या वेगाने फिरेल, तास काटा जेवढ्या वेगाने या ठिकाणी फिरेल तेवढ्या याच्याने काय होईल, तर लक्षात घ्या जेवढ्या वेगाने तो फिरेल तेवढ्या या ठिकाणी त्याचा दोलन काळ कमी असणार आहे, तेवढा त्याचा काय लागणार आहे मित्रांनो, त्याचा जो दोलन काळ आहे हा दोलन काळ तेवढा कमी असणार आहे. त्याचं कारण म्हणजे काय, तर या ठिकाणी लक्षात घ्या दोलन काळ म्हणजेच काय, या ठिकाणी हा दोलन काळ जो आहे तो लागणार. जर तास काटा पटापट फिरला तर या ठिकाणी हा जो दोलक आहे हा या ठिकाणी पटापट फिरायला सुरुवात होईल आणि तो पटापट फिरल्यामुळे त्याचा दोलन काळ, लक्षात घ्या त्याचा दोलन काळ जो आहे तो दोलन काळ दोलन काळ जो आहे हा कमी होईल. दोलन काळ जो आहे तो कमी होईल. का कमी होईल, कारण तास काटा हा वेगाने फिरल्यामुळे. कशामुळे, वेगाने फिरल्यामुळे हा या ठिकाणी कमी होईल. ओके, पुढे पाहूया, पुढे काय म्हटलंय मित्रांनो पहा, तर पुढे या उलट जेवढा तास काटा कमी वेगाने फिरेल, जेवढा तास काटा कमी वेळाने म्हणजे या ठिकाणी कमी वेगाने फिरेल म्हणजे तो मंद गतीने फिरेल, तेवढी घड्याळ जी आहे जेवढी मंद गतीने फिरेल तेवढाच त्याचा दोलन काळ सुद्धा मित्रांनो काय असणार आहे, जास्त असणार आहे. म्हणजेच जर घड्याळाचा तास काटा हा जलद गतीने फिरला तर त्याचा दोलन काळ हा काय होणार आहे, वाढणार आहे. आणि जेवढा या ठिकाणी तास काटा मंद गतीने म्हणजे घड्याळ जर मंद गतीने फिरली तर लक्षात घ्या त्या ठिकाणी दोलन काळ सुद्धा या ठिकाणी काय होणार आहे, जास्त होणार आहे. म्हणजे कमी याच्याने फिरला तर दोलन काळ वाढेल आणि जर जास्त गतीने तास काटा फिरला तर दोलन काळ कमी होईल. हे मित्रांनो तुम्हाला या एक्सपेरिमेंटवरनं लक्षात आलं असेल, कारण जर तास काटा पटापट फिरला तर दोलन पटापट होईल. काय होईल, ऑक्सिलेशन म्हणजे दोलन काळ या ठिकाणी पटापट होईल. आणि जर तो तास काटा मंद गतीने झाला, काय झाला, जर का तो तास काटा जर का आता तास काटा जो आहे तास काटा हा मंद गतीने फिरला म्हणजे कमी वेगाने फिरला, म्हणजे कमी वेगाने ज्यावेळेस फिरला त्याचा वेग जर कमी झाला, कमी वेग असेल तर त्यावेळेस त्याचा जो काही या ठिकाणी दोलन काळ आहे हा दोलन काळ मात्र काय होईल, वाढेल. दोलन काळ काय होईल, दोलन काळ हा वाढेल, तो कमी होणार नाही. तो कमी केव्हा होईल, जेव्हा घड्याळाचा तास काटा हा पटापटा फिरेल, जास्त गतीने फिरेल तेव्हा होईल मित्रांनो. मग आपल्याला हे जर काढायचं असेल तर हे काढण्यासाठी मित्रांनो पहा आपल्याला दोलन काळाचं जे टीचे सूत्र आहे ते टीच्या सूत्राचा वापर या ठिकाणी करावा लागेल. आणि या टीच्या सूत्राचा वापर काय असणार आहे आणि या टीचं सूत्र काय ठरवणार आहे ते या ठिकाणी पहा. पहा सूत्र असणार आहे टी बरोबर काय असणार आहे, टी बरोबर दोन पाय वर्गमुळात एक छेद जी हे याचं सूत्र आहे. याच्यामध्ये जो पाय आहे तो पाय म्हणजे तीन पॉईंट चौदा त्याची व्हॅल्यू आहे, हे आपल्याला माहिती आहे. ओके, तीन पॉईंट चौदा त्याची व्हॅल्यू आहे हे आपल्याला मित्रांनो या ठिकाणी माहिती आहे. त्याचबरोबर पहा या ठिकाणी एक बरोबर म्हणजे काय आहे, हा एक हा एक पेंडुलमची लांबी दर्शवतोय. काय दर्शवतोय, जो पेंडुलम आहे त्या पेंडुलमची लांबी आहे, लेंथ ऑफ पेंडुलम तो या ठिकाणी असणार आहे. आणि जो स्मॉल जी आहे तो स्मॉल जी म्हणजे त्या ठिकाणातलं गुरुत्व त्वरण आहे, ग्रॅव्हिटेशनल एक्सेलरेशन आहे. ओके, यावरनं तुमच्या लक्षात आलंच असेल. म्हणजेच असं म्हणता येईल की दोलनाची लांबी कोणाची, दोलकाची जर आपण लांबी वाढवली या सूत्रानुसार तर त्याचा दोलन काळ सुद्धा वाढेल. काय होईल, त्याचा दोलन काळ सुद्धा वाढेल. आणि गुरुत्व त्वरण जर वाढवलं, जर गुरुत्व त्वरण वाढवलं तर मात्र दोलन काळ काय होईल, कमी होईल. पहा हे या ठिकाणी आपण या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. काय म्हटलं मित्रांनो, जर हा दोलक पहा हा जो पेंडुलम आहे ह्या पेंडुलमचा जर आपण ही दोरी आता काय केली, लॉंगेस्ट केली म्हणजे मोठी केली, ज्या अर्थी ती मोठी केली म्हणजे तिला ऑक्सिलेशन व्हायला काय लागेल, जास्तीचा कालावधी लागेल. काय लागेल, ऑक्सिलेशन व्हायला जास्तीचा कालावधी लागेल, म्हणून त्याचा दोलन काळ काय होईल, कमी होईल. आणि जर का समजा या ठिकाणी गुरुत्व त्वरण वाढलं, काय वाढलं, गुरुत्व त्वरण या ठिकाणी जर वाढलं तर त्यावेळेस या दोलकाचा काळ जो आहे हा काय होईल, या ठिकाणी वाढेल. काय मित्रांनो, गुरुत्व त्वरणाचा जर मित्रांनो या ठिकाणी आपण वाढवलं, गुरुत्व त्वरण जर वाढलं तर गुरुत्व त्वरण वाढल्यानंतर सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्या दोलन काळ सुद्धा काय होईल, वाढेल. म्हणजे परीक्षेला आपल्याला कशी होईल, प्रश्न कसे विचारले जातील, जर का गुरुत्व त्वरण वाढले तर दोलक हा टिंबटिंब होतो तर तो वाढतो, जर का मित्रांनो दोलकाची लांबी वाढवली तर दोलकाची लांबी वाढवल्यानंतर दोलकाचा कालखंड जो आहे तो सुद्धा काय होईल, कमी होईल. दोलकाचा कालखंड काय होईल, लांबी वाढवली तर या ठिकाणी त्याचा दोलन काळ वाढेल. जर गती वाढवली, गुरुत्व त्वरण वाढवलं तर दोलकाची गती ही वाढेल, काय सॉरी कमी होईल. काय होईल, कमी म्हणजे त्याची गती फास्ट होईल, कमी या ठिकाणी जास्त आणि कमी या ठिकाणी लक्षात येईल. म्हणजे गुरुत्व त्वरण वाढलं तर दोलक जो आहे तो वाढेल, दोलक काय होईल, त्याची गती वाढेल. आणि जर त्या ठिकाणी दोलकाची लांबी वाढवली, दोलकाची लांबी वाढवली तर मात्र त्याचा दोलन काल कमी होईल, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि पेंडुलमच्या घड्याळीमध्ये जर आपण पाहिलं तर तास काटा जर वेगाने फिरला तर दोलक जो आहे तो या ठिकाणी जलद गतीने फिरेल, आणि जर तास काटा मंद गतीने फिरत असेल तर दोलन काळ सुद्धा काय होईल या ठिकाणी वाढेल, दोलन काळ वाढेल, दोलन काळ वाढेल. आणि तास काटा जलद गतीने फिरला तर दोलन काळ कमी होईल. ओके, या कन्सेप्ट लक्षात घ्यायच्या आहेत. ओके, तर मित्रांनो पटापट कमेंट्स करत चला आणि काही अडचणी असतील तेही करत या ठिकाणी विचारत चला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या अडचणी या ठिकाणी कंप्लीट होतील. ओके, चला त्याचबरोबर आता पुढे पहा. ओके, पुढे आपल्याला काय दिलं आता आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे मित्रांनो आपल्याला की ध्रुवावर जर आपण पाहिलं, ध्रुवाची आपल्याला माहिती आहे की ध्रुवावर गुरुत्व त्वरण हे थोडं जास्त असते. ध्रुवावर गुरुत्व त्वरण हे काय मित्रांनो जास्त असते. त्याचं कारण म्हणजे पहा, म्हणजे ज्या ठिकाणी पृथ्वीच्या पृष्ठभागापेक्षा ध्रुवावर जो पेंडुलम आहे या पेंडुलमचा घड्याळाचा जर दोलक पाहिला तर याचा दोलन काळ हा कमी असेल. काय असेल, त्याचा दोलन काळ कमी असेल, कारण तिथे तो पेंडुलम जलद गतीने फिरेल. काय होईल, जलद गतीने फिरेल, कारण गुरुत्व त्वरण जे आहे ते ध्रुवावर थोडं जास्त आहे, कशापेक्षा, पृष्ठभागापेक्षा. ओके, म्हणजेच घड्याळ या ठिकाणी जलद गतीने काम करायला लागेल. त्याचबरोबर पहा, तास काटा हा वेगाने फिरल्यामुळे त्याच ठिकाणी काय होईल, तो तास काटा जलद गतीने फिरेल, म्हणजे बारा तासापासून तर परत बारा तासापर्यंत येण्यासाठी त्याचा तास काटा जो आहे हा कमी वेळ घेत असेल. तर त्यावेळेस मात्र मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी त्याच्या उलट विषुववृत्तावर म्हणजे इक्वेटरवर काय होईल की गुरुत्व त्वरण जे आहे हे थोडंसं कमी असणार आहे. काय असणार आहे, गुरुत्व त्वरण हे इक्वेटरवर थोडं कमी असल्या कारणामुळे या ठिकाणी पृथ्वीच्या पृष्ठभागापेक्षा विषुववृत्तावर पेंडुलमची जी घड्याळ असेल त्या पेंडुलमच्या घड्याळीचा जो पेंडुलम आहे त्याचा दोलन काळ हा मात्र या ठिकाणी जास्त असेल, म्हणजेच घड्याळ या ठिकाणी मंद असेल. घड्याळ काय असेल, मंद असेल, म्हणजे तास काटा मंद गतीने फिरेल, म्हणजेच या ठिकाणी बारा पासून बारा पर्यंत येण्यासाठी तास काटा जास्त वेळ घेईल आणि तो जास्त वेळ घेतल्यामुळे त्या ठिकाणी जे दोलन काल आहे तो दोलन काळ सुद्धा या ठिकाणी मित्रांनो काय होईल, त्याचा वाला दोलन काळ सुद्धा या ठिकाणी काय होईल, मंद गतीने काम करेल. यासाठी त्याचा तास काटा काय आहे हा जास्त वेळ घेत असल्यामुळे त्या ठिकाणी त्याचा दोलन काळ हा जास्त असेल, हे या ठिकाणी लक्षात घ्या, त्याला जास्ती कालावधी या ठिकाणी लागेल. ओके, असं एकदम सिंपल या ठिकाणी मित्रांनो हे आहे. आणि हे समजण्यासाठी पहा या ठिकाणी पुन्हा तुम्हाला या ठिकाणी सांगतो, ही जी आपली पृथ्वी आहे, ओके, जे ध्रुव आहे आणि विषुववृत्त याच्यातला फरक सांगतो मित्रांनो. आपली ही जी पृथ्वी आहे ही ध्रुवावर चपटी झालेली आहे. काय आहे? ध्रुवावर चपटी आहे. आणि त्याच पद्धतीने मित्रांनो ती विषुववृत्तावर फुगीर आहे. विषुववृत्तावर काय आहे? फुगीर आहे. म्हणून काय होणार आहे, इथे जो जो पेंडुलमची घड्याळ आहे या घड्याळीमध्ये तास काटा हा जलद गतीने फिरेल. काय होईल? जलद गतीने फिरल्यामुळे याचा परिणाम असा होईल की दोलन काळ त्या ठिकाणी वाढेल. काय वाढेल? दोलन काळ या ठिकाणी वाढेल. परंतु जर इथे विचार केला विषुववृत्तावर फुगीर असल्यामुळे या ठिकाणी गुरुत्वीय त्वरण ध्रुवापेक्षा काय आहे मित्रांनो? कमी आहे. काय आहे? गुरुत्वीय त्वरण या ठिकाणी कमी आहे. काय कमी आहे? गुरुत्वीय त्वरण. काय आहे? गुरुत्वीय त्वरण जे आहे ते या ठिकाणी काय आहे? कमी असल्यामुळे जो काही घड्याळ आहे तो घड्याळीचा तास काटा, घड्याळीचा तास काटा जो आहे तास काटा हा मंद गतीने फिरेल. काय होईल? मंद फिरेल. त्याच्यामुळे याचा दोलन काळ, याचा दोलन काळ सुद्धा काय होईल? मंदावेल. म्हणजे त्याला या ठिकाणी तो जास्त कालावधी लागेल, त्याला येण्यासाठीचा कालावधी हा जास्त लागेल, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, हे संपूर्ण प्रश्न मित्रांनो या टॉपिकवर बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत आणि विचारलेही जातात, म्हणून हे व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ओके, आशा करतो तुम्हाला हे समजलं असेल. पुढे पाहूया. पुढे पहा मित्रांनो, आता पुढे या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला माहित आहे की जसं जसं या ठिकाणी आता तापमान वाढतं, आता आपण गुरुत्वीय त्वरणाच्या संदर्भात पाहिलं, त्यानंतर या ठिकाणी जो घड्याळीचा काटा जो आहे, जो तास काटा कशा पद्धतीने फिरणार आहे आणि कशाने दोलनांक वाढणार आहे हे तुमच्या लक्षात आलं. आता दुसरी कन्सेप्ट जी आहे ती तापमानावर अवलंबून आहे. पहा, आपल्याला माहिती आहे जसं जसं तापमान वाढलं, टेम्परेचर वाढलं, तसं तसं दोन कणांमधलं अंतर म्हणजे या दोन पार्टिकल्स मधलं अंतर सुद्धा काय होत जातं, वाढत जातं. तापमान वाढलं म्हणजे दोन कणांमधलं, दोन पार्टिकल्स मधलं डिस्टन्स सुद्धा या ठिकाणी वाढतं. ओके, आणि ते वाढल्यामुळे काय होणार आहे, तापमान वाढलं असता पेंडुलमची लांबी सुद्धा या ठिकाणी वाढेल, म्हणून दोलन काळ सुद्धा या ठिकाणी वाढेल. आपण पाहिलं पेंडुलमचा जर या ठिकाणी दोरा वाढवला होता तर त्याचं अंतर वाढलं, अंतर वाढल्यामुळे त्याला काय होणार आहे, यायला त्याचा कालावधी हा सुद्धा काय उडेल, वाढणार आहे. म्हणून पेंडुलमची लांबी वाढते, म्हणूनच या ठिकाणी दोलन काळ सुद्धा या ठिकाणी वाढतो. त्याचबरोबर जर समजा एका पेंडुलमला पाण्याने भरलेला एक गोळा जोडला, एक पेंडुलमला जर पाण्याने भरलेला गोळा जर मित्रांनो आपण जोडला असेल आणि त्या गोळ्याला जर खालून आपण छिद्र पाडलं, ओके, पेंडुलमला आपण पाण्याचा काय केला, गोळा बांधला आणि त्याला छिद्र पाडलं, तर दोलन काळामध्ये काय फरक पडेल, तर तो दोलन काळातला फरक या ठिकाणी समजून घ्या. ह्याच कॉन्सेप्टवरनं मित्रांनो आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात डीपली आणि वरच्या पद्धतीने, म्हणजे इझी आणि हार्ड दोघी पद्धतीचे क्वेश्चन जरी विचारले तरी तुम्हाला या कन्सेप्ट समजल्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही त्यांची उत्तरं देऊ शकता. तर पहा काय म्हटलं या ठिकाणी, जेव्हा पाण्याने भरलेला गोळा पेंडुलमला जोडला असेल तेव्हा पेंडुलमची लांबी जी आहे ही गोळ्याच्या मध्यभागापर्यंत मोजली जाते. काय होते, पेंडुलमच्या मध्य भागापासून मोजली जाते. यालाच आपण काय म्हणतो, गुरुत्व मध्य म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणतो. काय म्हणतो याला, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी याला असे म्हणतो. मग जर आपण जर पण जर त्याच गोळ्याला खालून छिद्र पाडलं आहे, आता त्याला काय केलं, छिद्र पाडलंय आणि छिद्र पाडलं असल्यामुळे तर त्यातून पाणी हळूहळू गळेल. पाणी काय होईल, हळूहळू गळेल आणि पाणी हळूहळू गळलं म्हणजेच पाण्याची पातळी खाली सरकत जाईल आणि अशा वेळी गुरुत्व मध्य सुद्धा काय होईल, खाली खाली सरकत जाईल. कारण तो गोळा ज्यावेळेस भरीव पाण्याने पूर्ण भरलेला होता तेव्हा त्याचा मध्य काय होता या ठिकाणी वेगळा होता. जसं जसं पाणी त्याच्यातनं गळत गेलं तसं तसं पाणी गळत गेल्यामुळे काय होईल मित्रांनो, त्याचा मध्य सुद्धा हळूहळू सरकत जाईल आणि सरकत गेल्यामुळे पेंडुलमची लांबी काय होईल, अर्थात जास्त या ठिकाणी गृहीत धरावी लागेल. म्हणून पाणी संपेपर्यंत पाणी संपेपर्यंत त्याची जी लांबी आहे ती लांबी वाढत जाईल, म्हणून दोलन काळ सुद्धा या ठिकाणी वाढेल, म्हणून दोलन काळ सुद्धा या ठिकाणी वाढत जाईल आणि शेवटी पाणी संपल्यावर गुरुत्वीय मध्यम परत पहिल्या जागीच येईल, म्हणून शेवटी दोलन काळ काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. दोलन काळ काय होऊन जाईल मग कमी होऊन जाईल ज्यावेळेस पाणी संपेल. पाणी संपल्यामुळे त्याचा मध्य परत त्या ठिकाणी येणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, या मित्रांनो पेंडुलमच्या संदर्भात टेम्परेचर वगैरे या संदर्भातल्या जो आहे तो घटक आपण आतापर्यंत अभ्यासला. यानंतर पुढचा आपला टॉपिक आहे अंतराळ विज्ञानाच्या संदर्भात त्याची फंडामेंटल कन्सेप्ट काय आहे, त्याची मूलभूत संकल्पना काय आहे ते आपण या ठिकाणी आता समजून घेणार आहोत. पहा या ठिकाणी मित्रांनो अवकाश तंत्राचा अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला काही मूलभूत संकल्पना समजणे खूप गरजेचं आहे. त्या समजल्याशिवाय मित्रांनो आपल्याला अवकाशाच्या संदर्भातल्या कन्सेप्ट समजणार नाही. मग त्या थोडक्यात समजूया. पहा, जर आपण पहा पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जसं जसं आपण उंचीवर जावो तसं तसं वातावरणात काय होत जातो, बदल होत जातो. म्हणजे जसं आपण पृथ्वीच्या पृष्ठभागापासून या ठिकाणी वातावरणामध्ये जाऊ, जेव्हा या ठिकाणी आपण वातावरणामध्ये गेल्यानंतर काय होणार आहे मित्रांनो, उंचीनुसार ते वातावरण बदलत जाणार आहे. वातावरणानुसार काय होत जाणार आहे या ठिकाणी, वातावरणानुसार मित्रांनो जे काही आहे, ओके एक मिनिट, हम्म काय होणार आहे, जसं जसं आपण वातावरणामध्ये उंचीवर जाणार आहोत तसं तसं वातावरणामध्ये काय होत जाणार आहे, बदल होत जाणार आहे. या गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, आणि ते बदल झाल्यामुळे काय होणार आहे, वातावरणातलं तापमान उंचीनुसार विविध स्तरावर प्रत्येक लेवलवर प्रत्येक स्तरावर काय असणार आहे मित्रांनो, ते काय असणार आहे प्रत्येक स्तरावर त्याचा अभ्यास तुम्ही भूगोलामध्ये केलाय ते वेगवेगळे असतात आणि ते स्तर कोणते आहेत ते स्तर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात पाहिजे. ते म्हणजे काय, तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर आणि बहिर्मंडळ, ज्याला आपण या ठिकाणी एक्झोस्फिअर असे म्हणतो. अनुक्रमे यांना म्हणतो पहा या ठिकाणी स्ट्रॅटोस्फिअर, ओके, या ठिकाणी ट्रोपोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअर, मिझोस्फिअर, आयनॉस्फिअर आणि एक्झोस्फिअर असे यांना या स्तरांना अनुक्रमे वातावरणामध्ये वरून खाली जात असताना, वरून सॉरी खालून वरती जात असताना हे थर आपल्याला लागतात. पहिला लागतो तपांबर, नंतर स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर आणि बाह्यांबर किंवा बहिर्मंडळ असे याला म्हटलं जातं. याच्यामध्ये सुद्धा याच्यामध्ये लक्षात घ्या, या सिक्वेन्स मित्रांनो पेपरला बऱ्याच वेळेस विचारल्या गेलेले आहेत की मध्यांबर नंतर कोणता थर येतो किंवा बाह्य मंडळाच्या आधी किंवा बाह्यांबरच्या आधी कोणता थर येतो, कोणतं मंडळ येतं, असे बरेच प्रश्न परीक्षेला विचारले गेलेले आहेत, म्हणून त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. ओके, मग या तत्वावरून मित्रांनो पहा, आपण जर पाहिलं ही आपली पृथ्वी आणि ह्या पृथ्वीवरनं जसं जसं आपण आता काय करतोय वरती इन्क्रीज होतोय अवकाशामध्ये, स्पेसमध्ये, तर पहिला थर आपल्याला लागणार आहे तो म्हणजे तपांबरचा. किती किलोमीटरवर, तर तेरा किलोमीटरवर, तेरा किलोमीटरवर मित्रांनो आपल्याला तपांबर असणार आहे. ओके, तपांबर असणार आहे. तिथून वरती गेल्यानंतर वीस ते पन्नास किलोमीटरच्या दरम्यान, वीस ते पन्नास किलोमीटरच्या दरम्यान काय होणार आहे, वीस ते पन्नास किलोमीटरच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला कोणता थर असणार आहे, स्थितांबर असणार आहे. कोणता असणार आहे मित्रांनो, स्थितांबर. त्यांची तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी किलोमीटर निशाह त्याची वर्गवारी या ठिकाणी करून दिलेली आहे. त्याचबरोबर मध्यांबर काय आहे, पन्नास ते ऐंशी किलोमीटर, पन्नास ते ऐंशी किलोमीटरवर तुमचा मध्यांबर आहे. आणि त्यानंतर पुढे ऐंशी ते सहाशे नव्वद, पहा ऐंशी ते सहाशे नव्वद किलोमीटर मध्ये मित्रांनो तुम्हाला असणार आहे तो म्हणजे आयनांबर असणार आहे. कोण असणार आहे, आयनांबर या ठिकाणी असणार आहे. आणि बाह्यांबर जो आहे तो दहा किलोमीटर पर्यंतचा जो भाग आहे, दहा हजार किलोमीटरचा पर्यंतचा पुढचा भाग जो आहे तो बहिर्मंडळ म्हणजे बाह्यांबर या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच या ठिकाणी जर आपण पृथ्वीपासून जसं या ठिकाणी वातावरणामध्ये काय करणार आहोत, झेप घेणार आहोत, जसं जसं आपण या ठिकाणी वातावरणात जाणार आहोत त्या ठिकाणी त्यांचे स्तर कसे आहेत हे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी लक्षात आले असतील. ओके, मग याच्या आधारावर पुढच्या गोष्टी काय, तर पहा या संकल्पनेवरनं पहा, तपांबराच्या अगदी वरच्या भागातून विमानाचा प्रवास असतो. कुठे, हा जो तपांबर आहे या तपांबराच्या अगदी वरच्या भागामध्ये काय असते पहा, हे विमान दिसतंय तुम्हाला इथे. हम्म याला इरेज करूया आपण. ओके, हा इथे पहा तुम्हाला एक एक या ठिकाणी दिसेल की या ठिकाणी हा जो तपांबर आहे याच्या स्तराच्या काय आहे की वरच्या भागातून विमानाचा प्रवास होताना आपल्याला दिसतो. त्याचबरोबर या ठिकाणी जो अवकाश तंत्रज्ञानाचा मुळीच भाग नसतो, तो अवकाश तंत्रज्ञानाचा मुळीच कोणत्याच प्रकारचा तो भाग नसतो, हे या ठिकाणी लक्षात घ्या. अवकाश तंत्रज्ञानाचा वापर करून रॉकेटद्वारे दोन प्रकारचे उपग्रह अवकाशात पाठवले जातात. एक म्हणजे मित्रांनो नैसर्गिक उपग्रहावर किंवा त्याच्या ग्रहांवर या ठिकाणी पाठवले जातात, जसं चंद्रावर किंवा मंगळावर, किंवा मित्रांनो दोन ग्रह दोन या ठिकाणी जे उपग्रह पाठवले जातात ते कोणते, एक तर चंद्रावर किंवा मंगळावर, आणि दुसरा कोणता आहे पृथ्वीच्या भोवतीच्या कक्षेमध्ये. म्हणजेच काय, जर आपल्याला दुसऱ्या ग्रहावर जाऊन किंवा दुसऱ्या उपग्रह आपल्या नैसर्गिक उपग्रहावर जाऊन जे काही संशोधन करायचं असेल त्या ठिकाणी पाठवला जाणारा एक भाग आहे तो उपग्रहांचा तिथे पाठवला जातो. दुसरा आहे मित्रांनो पृथ्वीच्याच कक्षेमध्ये राहून पृथ्वीच्याच कक्षेमध्ये राहून आपण जे काही या ठिकाणी जे उपग्रह पाठवतो, जेणेकरून ज्याचं उदाहरण द्यायचं ठरलं, आता मी तुमच्याशी जे लेक्चर या ठिकाणी शेअर करतोय, तुम्ही जे पाहतायत तुमच्या घरी बसल्या आणि मी या ठिकाणाहून माझ्या घरी बसल्या तुम्हाला जे शिकवतोय, याची टेक्नॉलॉजी काय आहे की याचा एक सॅटेलाइट आपल्या पृथ्वीच्या कक्षेमध्ये फिरतो आहे आणि त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. ओके, that simple मित्रांनो. अशा पद्धतीचे जे पृथ्वीच्या कक्षेभोवती आणि चंद्रावर जाऊन चंद्राचा अभ्यास करण्यासाठी आणि मंगळावर जाऊन मंगळाचा अभ्यास करण्यासाठी असे दोन प्रकाराचे या ठिकाणी उपग्रह या ठिकाणी पाठवले जातात. आणि याच्याही संदर्भात लक्षात घ्या की पहिल्या प्रकाराची जो उपग्रह आहे त्या उपग्रहाला कमीत कमी या ठिकाणी इतक्या वेगाची किती वेगाची मर्यादा असावी, पहिल्या प्रकारासाठी त्या उपग्रहाला कमीत कमी कितक्या वेगाची या ठिकाणी पाठवावे लागेल की तो उपग्रह पृथ्वीच्या वातावरणाचा तसेच पृथ्वीच्या गुरुत्व कक्षेच्या बाहेर जाईल. म्हणजे जर आपल्याला तो उपग्रह पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर पाठवायचा असेल तर त्यासाठी त्याला कमीत कमी कितक्या कितक्या इतक्याने कितक्या वेगाने या ठिकाणी पाठवावं लागेल की तो उपग्रह पृथ्वीच्या वातावरणाच्या आणि गुरुत्व कक्षेच्या बाहेर जाईल. ओके, ते आपल्याला ऑलरेडी दिले, ते आपण पाहूच. या वेगाला, ज्या वेगाला आपण या ठिकाणी पाठवणार आहोत, जी या ठिकाणी त्याला तो वेग लागणार आहे त्या वेगालाच या ठिकाणी निरसरण वेग किंवा त्याला एस्केप व्हॅलोसिटी काय म्हणतात, त्याला एस्केप व्हॅलोसिटी किंवा त्याला निसरण वेग असे या ठिकाणी म्हणतात. काय म्हणतात? निसरण किंवा या ठिकाणी त्याला एस्केप व्हॅलोसिटी या ठिकाणी म्हटलं जातं, त्याला मुक्तिवेग असे म्हणतात. काय म्हणतात? मुक्तिवेग असं सुद्धा या ठिकाणी त्याला संबोधतात. मग हा वेग ग्रहाच्या वस्तुमान आणि ग्रहाच्या आकारमानावर अवलंबून असतो. पहा काय म्हटलंय, हा जो वेग आहे हा वेग कशावर अवलंबून असतो, जो ग्रह आपण पाठवतो आहे त्या ग्रहाच्या वस्तुमानावर आणि त्या ग्रहाचा आकारमान याच्यावर तो अवलंबून असतो. म्हणजेच पहा, पृथ्वीसाठी हा वेग निश्चित झालेला आहे. पृथ्वीपासून कोणत्याही उपग्रहाला जर या ठिकाणी पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर पाठवायचे असेल तर त्यासाठी त्याची निरासरणाची कमीत कमी मर्यादा ही अकरा पॉईंट किलोमीटर पर सेकंद, म्हणजे एका सेकंदाला, लक्षात घ्या, एका सेकंदाला त्या ग्रहाची किती असली पाहिजे, तर तो एका सेकंदाला अकरा पॉईंट दोन किलोमीटर एवढं अंतर त्याने गाठलं पाहिजे. जेव्हा तो एवढं अंतर गाठेल तेव्हा तो या पृथ्वीच्या कक्षाबाहेर तो उपग्रह जाईल. म्हणजेच अर्थात त्याचा निरासरण वेग किंवा त्याचा मुक्ती वेग किंवा त्याची एस्केप व्हॅलोसिटी विचारली तर ती अकरा पॉईंट दोन किलोमीटर पर सेकंद अशी आहे, हे लक्षात घ्या. परीक्षेला कसंही विचारलं, कोणत्याही पद्धतीने फिरून विचारलं तर उत्तर मित्रांनो तुम्हाला आलं पाहिजे आणि तुम्ही ते व्यवस्थित या ठिकाणी ते उत्तर जमवायला पाहिजे. ओके, यानंतर पुढे पहा दुसऱ्या प्रकारासाठी, पहिला प्रकार जो आपल्याला चंद्रावर आणि मंगळावर पाठवायचा आहे, पण आता दुसरा म्हणजे पृथ्वीच्या कक्षेमध्येच ठेवायचा आहे. त्यावेळेस त्या उपग्रहाला किती उंचीवर आपल्याला स्थित करायचा आहे, तसेच कोणत्या कक्षेत त्याला स्थिर करायचं आहे, यानुसार तो वेग या ठिकाणी या ठिकाणी निश्चित केला जातो. मग कसा निश्चित केला जातो पहा, जर एखादा उपग्रह विशिष्ट कक्षेमध्ये फिरवून फिरण्यासाठी लागणाऱ्या वेगाला या ठिकाणी त्या उपग्रहाच्या कक्षेचा वेग म्हणजे ऑर्बिटल व्हेलॉसिटी असे म्हणतात. म्हणजे जो ग्रह आपल्याला या ठिकाणी पाठवायचा आहे आणि त्या ग्रहाला, त्या एखाद्या उपग्रहाला एका विशिष्ट सेलमध्ये, एका विशिष्ट ऑर्बिटमध्ये, एका विशिष्ट कक्षेमध्ये फिरून ठेवायचा असेल, फिरवण्यासाठी लागणारा त्याला जो वेग आहे तो वेग त्याला किती लागणार आहे, त्याच वेगाला त्या उपग्रहाचा कक्षीय वेग असे म्हणतात, म्हणजे ऑर्बिटल व्हेलॉसिटी त्याला असे म्हणतात. आणि हा वेग पृथ्वीपासून जसं जसं उंचीवर जावे, काय जसं आपण पृथ्वीपासून उंची उंचीवर जावे तस तसे तो काय होत जातो, कमी होत जातो. तस तसा तो काय होत जातो मित्रांनो, कमी होत जातो, हे लक्षात घ्या. आणि हा वेग सुद्धा ग्रहाच्या वस्तुमानावर किंवा त्याच्या आकारमानावर अवलंबून असतो. हा सुद्धा कशावर अवलंबून असतो, तो जो उपग्रह आपण पाठवणार आहोत त्याचं वस्तुमान आणि त्याचं आकारमान याच्यावर तो अवलंबून असतो आणि उपग्रहाच्या वस्तुमानावर नाही. ज्या ग्रहावर आपण पाठवतोय ना त्या ग्रहाचे वस्तुमान आणि त्याचं आकारमान याच्यावर अवलंबून असतो, उपग्रहाच्या वस्तुमानावर नाही. ही या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आणि समजून घ्यायची मित्रांनो. ओके, त्यानंतर पुढे पहा, पुढे मित्रांनो पहा, वरील दोन्ही प्रकारचे उपग्रह हे पृथ्वीच्या वातावरणाच्या किमान शंभर किलोमीटर उंचीपेक्षा जास्त अवकाशात पाठवले जातात. दोन्ही उपग्रह जे आहेत ते पृथ्वीच्या वातावरणाच्या किमान शंभर किलोमीटर उंचीपेक्षा जास्त पाठवले जातात. या उंचीचा स्तर आयनांबरामध्ये आहे. कुठे आहे? आयनांबरामध्ये आहे, जे आपण आताच मागच्या याच्यामध्ये स्लाइडमध्ये पाहिलं. ओके, तुम्हाला लक्षात आला असेल की उंचीला कर्मक रेषा म्हणतात. काय म्हणतात रेषा या ठिकाणी, ती जी उंचीला जी आयनांबरमध्ये आहे त्या रेषेला या ठिकाणी कर्मन रेषा या ठिकाणी म्हणतात. काय म्हणतात? कर्मन रेषा हे या ठिकाणी म्हणतात. आणि कर्मन रेषेच्या पलीकडे पाठवलेल्या प्रत्येक बाबीला अवकाश म्हणजे अंतराळ असे म्हटलं जातं. बऱ्याच वेळेस परीक्षेला विद्यार्थी हे उत्तर चुकवून येतात की या ठिकाणी अवकाश कोणाला म्हणतात, खालीलपैकी पर्याय दिलेले असतात. जी कर्मन रेषा आहे, कर्मन रेषेच्या पलीकडचा जो भाग आहे त्या प्रत्येक बाबीला अवकाश म्हणजे स्पेस किंवा अंतराळ असे म्हटलं जातं. जर एखाद्या उपग्रह जर एखादा उपग्रह पृथ्वीच्या भोवती त्या कक्षेत फिरत असेल, जर एखादी उपग्रह पृथ्वीच्या भोवती त्या कक्षेत फिरत असेल आणि फिरताना त्याला पृथ्वीच्या गुरुत्व कक्षेच्या बाहेर निसटायचं असेल, काय करायचं असेल, त्याच्या बाहेर जर त्याला निसटायचं असेल तर त्याचा वेग मित्रांनो पहा वर्गमुळात दोन पट्टीने करावा लागतो. म्हणजे ज्याला एस्केप व्हॅलोसिटी ही काय करावी लागते, ती ऑर्बिटल व्हॅलोसिटी त्याची काय करावी लागते, वर्गमुळात दोन पट वाढवावी लागते, हे लक्षात घ्या. आणि हा प्रश्न सतत आणि वारंवार परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे, म्हणून याचा व्यवस्थित विचार करून या ठिकाणी मित्रांनो तुम्ही काय करायचं आहे, अभ्यास आणि प्रत्येक लेक्चरचा आपला प्रत्येक पॉईंट या ठिकाणी व्यवस्थित तुम्ही नोट डाऊन करत चालायचा आहे. ओके, याच पद्धतीने मित्रांनो आजच्या ह्या लेक्चरमध्ये आपण जे काही आपलं गुरुत्वाकर्षण आहे, जो आपला भाग जो आहे गुरुत्वाकर्षणाचा, या गुरुत्वाकर्षणाचा मित्रांनो आपण आजच्या पार्ट तीन मध्ये जो काही आहे एस्केप व्हॅलोसिटी असेल, पेंडुलम असेल, अवकाश मोहिमांच्या संकल्पना असेल, यांचा जो काही अभ्यास आहे तो आपण आजच्या या लेक्चरमध्ये केलेला आहे. हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण आपल्या पुढच्या भागामध्ये पुढच्या टॉपिकसह. सर्वांना पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. ओके मित्रांनो, see you again and bye bye friend. Okay okay bye bye.